नमस्कार, आपण पाहतात HK production YouTube channel. झाडीपट्टीतील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, गाणे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका आणि मिळवा झाडीपट्टीतील नवनवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर.
सपना, हे सपना,
कधी आला तुम्ही? काय काढलं मुलाचं?
मुन्ना मुन्ना मुन्ना, बस तेवढाच एक डोक्यात घालून बसलेस. काय मुन्नाचा विचार करून करून आपली स्वतःची तब्येत कशी करून घेतली हे कळतंय का तुला? दिसतंय का तुला? लक्षात येत आहे का तुझ्या? आणि त्या मुन्नाने कधी 25 पैशाचा कार्ड तरी लिहून पाठवलं का तुला? विचारलं का कधी की कशी आहेस वहिनी तू म्हणून, दादा तू कसा आहेस, विचारलं? ते आपला मुन्ना आहे ना, आपला मुन्ना हा पैशाच्या गादीवर लोळतोय. त्याला या बिन लाईनच्या या घराची काय अवस्था माहिती आहे? त्याचा विचार करणं बंद कर, बंद करून टाक त्या मुन्नाचा विचार करणार. चल चल, काहीतरी खाऊन घे, चल चल.
नाही हो, मला मला काही खायची इच्छाच होत नाही. माझी एकच इच्छा, माझी औषध, माझी भूक, फक्त फक्त माझा माझा मुन्ना. राज, राज, तुम्ही मुन्नाकडे चला ना. माझ्या मुन्नाला फक्त मला मला एकदा डोळ्यांनी बघायचं. हवं तर मी मुन्नाच्या समोर हात जोडून माफी मागते. माझ्या मुन्नाकडे घेऊन चला ना राज, घेऊन चला.
हे बघ सपना, तू काळजी करू नकोस, राहुल घेऊन येईलच मुन्नाला, कळलं तुला? तू नको काळजी करूस.
भाऊजी, भाऊजी तुम्ही आला? माझा मुन्ना कुठे आहे? मुन्ना, मुन्ना, माझा भाऊजी, माझा मुन्ना कुठे आहे?
तो सिंगापूरला निघून गेला. मुन्ना सिंगापूरला निघून गेला म्हणून मी त्याला सोबत घेऊन येता आलं नाही मला.
खरं सांग मला, माझी शपथ घेऊन सांग, माझा निरोप मुन्नाला मिळाला की नाही?
मिळाला दादा, मिळाला. आणि आज सकाळी त्याचा प्लेनचा रिझर्वेशन होता म्हणून तो सकाळी सिंगापूरला निघून गेला.
सुनबाईंनी सुद्धा सांगितलं नाही का की थोडस घरी जाऊन काहीतरी भेटून घे म्हणून?
नाही नाही, वहिनीने त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न केला. इथपर्यंत की त्या वहिनी सुद्धा इथे यायला तयार होत्या, पण मुन्नाने त्यांचं काही ऐकून घेतलं नाही. शेवटी छोट्या वहिनीनं मोठ्या वहिनीच्या उपचारासाठी हे 10,000 रुपये पाठवले.
त्याला सांग, त्या मुन्नाला सांग की हा राहुल भिकारी नाहीये. हा राज जो आहे ना स्वतःच्या जीवावर उभा राहतो. स्वतःच्या कष्टाने स्वतःच रक्त आटवून आटवून जगला हा राज. तुझ्यासारख्या भिकाऱ्यासारख्या असा जगला नाही हा. हे पैसे परत पाठव. सांगू दे त्याला परत परत हे असे पैसे पाठवण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस म्हणून सांगून टाक त्याला.
राज, राज तुम्ही कशाला एवढं मनस्ताप वाढवून घेताय?
वहिनी, एक विचारू तुम्हाला,
विचारा ना भाऊजी,
मी म्हणेन ते ऐका.
ऐकण्यासारखं असेल तर जरूर ऐकू आम्ही.
दादा वहिनी, तुम्ही माझ्या बरोबर चला. अहो, मी तुम्हाला शहरातील मोठ्या मोठ्या दवाखान्यात घेऊन जाईन आणि मी उपचार करेन तुमचा.
शक्य नाहीये भाऊजी.
अरे काय शक्य नाही, काय शक्य नाही? ज्यावेळी मी आत्महत्या करायला निघालो होतो त्यावेळी या राजदादांनी मला अडवलं, सावरलं. आणि हा जो काही आहे ना, मी तुमच्या पुण्याईनं मी शहराला गेलो, मुन्नाने स्वतःच्या कंपनीमध्ये मला नोकरी लावून दिली. आज महिन्याला 8-10 हजार रुपये कमवतो, ते कुणासाठी? अरे तुम्ही माझ्यासाठी एवढं केलं, मला एवढी संधी देणार नाही का? दादा, 6 महिने लागो, 1 वर्ष लागो, मी सेवा करीन तुमची. दादा, मी सेवा करीन दादा तुमची.
राहुल, आम्ही आम्ही तुमच्याकडे यायला तयार आहोत, पण माझी एक अट आहे.
एक आठ नाही दादा, मला 10 अटी मंजूर आहेत तुमच्या.
माझ्या सपनाचा जो काही उपचार करशील ना, तो मुन्नाने पाठवलेल्या एक छदाम पैसा सुद्धा हिच्या उपचाराकरता लावायचा नाही, तरच मी आणि सपना तुझ्याकडे राहायला येईल.
ठीक आहे दादा, मंजूर आहे, मला मंजूर आहे.
मला थोडीशी आतमध्ये मदत कर, जेवण करू आणि आपण निघू.
हो दादा, हो चला.
चल.